जिल्हा परिषद येथील मैदानावर नवरंग दांडियाच्या वतीनं गुरुवारी महिलांसाठी रांगोळी स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
जिल्हा परिषद मैदान येथे आयोजित करण्यात आलेल्या नवरंग दांडिया महोत्सवात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये बुधवारी सामाजिक प्रश्नांवर निगडीत रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच नवरंग दांडियाच्या वतीनं दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार असल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख ambadas danve यांनी AIN न्यूजशी बोलताना सांगितलं.
नवरंग राजदांड्याच्या मार्फत राजदांडिया जरी असला तो तर होतोच, परंतु त्याच्याशिवाय वेगवेगळे उपक्रम नवरंग राजदांड्यात राबवले जातात. विशेषतः हा नवरात्र उत्सव महिलांचा उत्सव असतो. तरुण तरुणी, मुलं मुली खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होत असल्या तरी रुटीन गरबा तर आमच्याकडे होतोच, परंतु आम्ही आता रांगोळीचा मोठा उत्सव ठेवलेला आहे इथे. त्याचप्रमाणे महिलांसाठी कोण बनेल होम मिनिस्टर अशा पद्धतीने उपक्रम ठेवला आहे. सेलिब्रिटी बोलवायचं की नाही बोलवायचं याच्याविषयी आमच्या काही कार्यकारिणीने अजून निर्णय घेतला नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे दुष्काळी परिस्थिती, त्यामुळं या सेलिब्रिटीजवर पैसे घालवण्यापेक्षा दुष्काळग्रस्त बाधित शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदत करावी, तशी मदत आम्ही देतो आहे. आणि काही निधी आम्ही शिवसेनेचा जो निधी आहे त्यालासुद्धा मदत निधी देतो आहे. आता काही जणांचा सेलिब्रिटीज बोलू नये अशा प्रकारचा आहे, परंतु आता परंपरेला छेद द्यायचा का नाही द्यायचा हे आम्ही ठरवतो.
राज दांडिया हा मागील 5 वर्षापासून आम्ही महिलांसाठी हा उपक्रम स्पेशली महिलांसाठी राबवतो. प्रत्येक महिलेला किंवा प्रत्येक महाविद्यालयीन शालेय विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या उपक्रमात भाग घेता यावा म्हणून आम्ही वेगवेगळे प्रोजेक्ट त्याच्यातून राबवत असतो. तसंच.
29 seconds.